राज्यात महायुतीचं सरकार आलं तेव्हा छगन भुजबळ यांना मंत्रिमंडळातून डावलण्यात आलं. त्यामुळे भुजबळ नाराज होते. पण धनंजय मुंडेंच्या राजीनाम्यानंतर आता भुजबळांना मंत्रिमंडळात स्थान देण्यात आलंय. त्यामुळे आता त्यांची नाराजी देखील दूर झाली असेल. राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली. त्यामुळे त्यांचं पुन्हा एकदा राजकीय पुनर्वसन झालं. राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिल्यानंतर मंत्रिमंडळातील एक जागा रिक्त झालेली. या जागेवर छगन भुजबळ यांची वर्णी लागली आणि मंत्रिमंडळात त्यांनी एंट्री घेतली. पण आता दुसरीकडे भुजबळांच्या एंट्रीनंतर धनंजय मुंडे यांच्या भवितव्याबाबत प्रश्न उपस्थित केले जात आहेत. मुंडे यांची आता पुढच्या पाच वर्षात मंत्रिमंडळात एंट्री होणं कठीण असल्याची चर्चा सुद्धा होत आहे. मुंडे यांच्या राजकीय भवितव्याला त्यांचा आगामी काळात फार धक्का बसण्याची शक्यता आता तरी कमीच दिसून येते. पण हे असं असलं तरी धनंजय मुंडे हे मंत्रिमंडळात लवकर कमबॅक करतील आणि आता धनंजय मुंडे नेमके आहेत कुठे असे प्रश्न तुम्हाला देखील पडले असतील. चला तर मग या व्हिडिओच्या माध्यमातून आपण उत्तर शोधण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार, मी प्राची आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. राजकारणाला काहीही प्रमाण नसतं हे खरं आहे. त्यामुळे धनंजय मुंडेंची आजची पिछेहाट ही त्यांच्या राजकीय जीवनाचा शेवट नसणार आहे. कारण पाच वर्षापूर्वी भुजबळ यांचं राजकारण संपलं असं बोललं जात होतं. मात्र पाच वर्षातच भुजबळ पुढे आलेत, धनंजय मुंडे मागे गेलेत. कोणताही नेता उभं राहायला वेळ घेतो तसं टिकायला देखील घेतो आणि मुंडे यांचं अजित पवार यांच्यासोबतचं राजकारण बदलेल असंही होणार नाही. यांच्यावर असलेल्या आरोपांमुळे इतर कोणताही पक्ष त्यांना घेणार नाही, त्यामुळे ते पवारांच्या सोबतच राहतील. आणि हो, भारतीय जनता पक्षात पंकजा मुंडे स्थिरावल्यामुळे त्यांच्या जागी तर धनंजय मुंडे यांना भाजपा घेणार नाही. मात्र पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे आता प्रतिस्पर्धी उरले नाहीत. राजकारणात सगळेच प्रतिस्पर्धी असतात, पण याला अपवाद पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे झालेत. शिवाय पंकजा मुंडे विधान परिषदेवर आहेत, त्यामुळे पुढची पाच वर्ष धनंजय मुंडे यांना काहीच करता येणार नाही. कदाचित पंकजा मुंडे आपल्या राजकारणाची दिशा बदलतील आणि त्या दिशेलाच धनंजय मुंडे जातील असे म्हणायला आता हरकत नाही. त्यात बीडच्या मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरण आणि या प्रकरणातील फोटो समोर आल्यानंतर धनंजय मुंडे यांची प्रतिमा कशी मिलीन झाली आहे हे तर सर्वांनीच पाहिले. संबंधित फोटोमधून आरोपींनी संतोष देशमुख यांची किती अमानुषपणे हत्या केली ते सरळ सरळ दिसत होतं. हे फोटो समोर आल्यावर दुसऱ्या दिवशी सकाळी धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला. पण या प्रकाराचा तपास सुरू असताना अनेकदा धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी होत होती, पण मुंडेंनी मात्र काय तोपर्यंत राजीनामा दिला नव्हता. विशेष म्हणजे धनंजय मुंडे यांना त्यांच्या पक्षाचे प्रमुख अजित पवार यांनी अप्रत्यक्षपणे राजीनामा देण्याचा इशारा देखील दिला होता. अजित पवार हे स्वतःचे उदाहरण देत इनडायरेक्टली मुंडे यांना सल्ला देत होते, तरीही धनंजय मुंडे यांनी राजीनामा दिला नाही. जेव्हा अखेर संतोष देशमुख हत्या प्रकरणाचे भीषण फोटो समोर आले तेव्हा दुसऱ्या दिवशी मुंडेंनी सकाळी राजीनामा दिला. संतोष देशमुख हत्या प्रकरणानंतर बीडमधील संघटित गुन्हेगारी तर अख्ख्या महाराष्ट्रासमोर आली.
या प्रकरणामुळे धनंजय मुंडे यांना पाय उतार व्हावं लागलं. तो ओबीसीचा कोटा भरायचा म्हणून छगन भुजबळांची वर्णी तेथे लावली असं म्हटलं जाते. धनंजय मुंडे यांचं भविष्य आता अंधारलेलं तर नक्कीच दिसतंय. बीड जिल्ह्यामध्ये सातत्याने घटना घडत आहेत. ज्या पद्धतीने घटना उघडकीस येत आहेत त्यामुळे धनंजय मुंडे यांना चार पाच वर्ष अज्ञातवासात राहावं लागणार की काय असा सवाल देखील आता उपस्थित होत आहे. वाल्मिक कराड प्रकरणात धनंजय मुंडे यांचं नाव जरी अजून सरळ पुढे आलं नसलं तरी राज्यकर्त्यांच्या हातात कोणाचं नाव किती पुढे घेऊन जायचं ते तर आहे. धनंजय मुंडे यांचा बीड जिल्ह्यातील करिश्मा आता राहिलेला नाही. मुंडे परिवारांचं महत्त्व कमी करायचा असा प्रयत्न झालेला तेथे दिसून येतोय. पंकजा मुंडे यांना देखील कमी महत्त्वाचं पद देण्यात आलं नाही. भाजपाच्या राजकारणात हे सगळे नेते बळीचे बकरे ठरल्याचं दिसतंय. आता त्यांना पुढची निवडणूक जिंकणं हे आव्हान आहे. आता अनुभवी नेते छगन भुजबळ यांनी भेटीगाठी चालू ठेवल्या होत्या. राष्ट्रवादीतच नाही तर भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून ताकद लावली. भाजपमधून फोर्समुळे छगन भुजबळ यांचं पुनर्वसन झालंय. छगन भुजबळ यांनी ज्या पद्धतीने ताकद लावली तशी परिस्थिती धनंजय मुंडे यांची नाही. पण मात्र गोपीनाथ मुंडे असल्यापासून धनंजय मुंडे यांचे देवेंद्र फडणवीस यांच्याशी चांगले संबंध आहेत. मुंडे घराण्यांना फोडणं असो किंवा अजित पवारांना शरद पवारांपासून वेगळं करण्यासाठीची भूमिका महत्त्वाची धनंजय मुंडे यांची राहिली होती. आणि आता ओबीसीचा राजकीय चेहरा आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रवादी काँग्रेसचे ज्येष्ठ नेते छगन भुजबळ यांनी कॅबिनेट मंत्रिपदाची शपथ घेतली. याच पार्श्वभूमीवर धनंजय मुंडे कमालीचे नाराज झाल्याची चर्चा राजकीय वर्तुळात रंगू लागली आहे. छगन भुजबळ यांना संधी देण्यात आल्याने राष्ट्रवादीच्या मंत्रिपदाचा कोटा आता पूर्ण झालाय. त्यामुळे मुंडे यांच्या परतीचा मार्ग आणखीनच खडतर झाल्याचं बोललं जातंय. त्यामुळेच धनंजय मुंडे यांची समजूत काढण्यासाठी आणि त्यांना राजकीय भवितव्याविषयी शाश्वत करण्यासाठी अजित पवार हे मुंडे यांना घेऊन काल रात्री उशिरा मुख्यमंत्र्यांच्या भेटीसाठी वर्षा बंगल्यावर गेल्याचं समजतंय. या भेटीत मुख्यमंत्री फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी धनंजय मुंडे यांच्याशी चर्चा करत त्यांचा कमबॅक विषयी शब्द दिला असल्याची शक्यता वाटते. एकदमच नाही मात्र हळूहळू का होईना अजित पवार किंवा देवेंद्र फडणवीस मुंडेंना परत आणण्याचा प्रयत्न करतील. याबद्दल तुम्हाला काय वाटतंय? तुमचं मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि T O D मराठीला सबस्क्राईब करायला विसरू नका.